आज आज ग्रामीण रुग्णालय भोकरदन येथे भेट दिली तेव्हा शीला संदीप भालेराव ही पेशंट आपल्याकडे ॲडमिट आहे. सत्तावीस तारखेला तिची डिलिव्हरी झाली तिसऱ्या खेपेची. त्यावेळेस जे अं, तिच्या पोटावरती थोडंसं सुपरफिशियल बर्न झालेलं आहे, त्याच्याबद्दल चौकशी समिती नेमलेली आहे. चौकशी समितीचा रिपोर्ट येईल एक दोन दिवसात. त्याच्यानंतर पेशंटला भेट दिला असता पेशंटची परिस्थिती म्हणजे चांगली आहे, वूंड चांगली आहे, जिथं ज- जखम झालेली आहे आहे ती पण चांगली आहे. बाळ आणि आई दोघंही व्यवस्थित आहेत. आणखीन त्यांना ट्रीटमेंट योग्यरित्या चालू आहे सगळं काही. जे अं, चौकशीच्या नंतर जे दोषी आढळतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. प्रशासकीय कारवाई जी काही बसते ती करणार आहोत.